नमस्कार मित्रांनो, आदर्श उपासे ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज आलो आहे मी शेतामध्ये खत देण्यासाठी. हे अर्ध खत दिलेलं आहे आणि माझा भाऊ जेवण करायला बसला आहे आणि हे माझे बाबा आहे, थकून थांबले आहे थोडे. मी पण थांबलो आहे. खूप ऊन तपत आहे, त्यामुळे आम्ही थोडं थांबत आहे. आणि एवढं अजून खत देण्यास बाकी आहे. उन्हामुळे खूपच थकलो आहे, त्यासाठी मम्मी निंबू पाणी बनवत आहे. शेतामध्येच निंबू पाण्यासाठी पण आणलं होतं. काल पण आम्ही दुसऱ्या शेतात खत दिलं तर खूप उन्हामुळं तब्येत खराब झाल्या आणि आता निंबू पाणी बनवत आहे. अजून एवढं खत देण्यासाठी बाकी आहे. खत टाकत आहे. माझं वोटा खतम झालेला आहे आणि मी आता खत आणण्यासाठी त्या निवापाशी जाणार आहे. पराठी कशी आहे कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. एवढ्या उन्हीत खात देणं चालू आहे आणि सरकार कापसाला भाव किती देते पाहू आता. पराठीला एक दोन एक दोन बोंड आहे, फुलं आहे, अशा प्रकारे पराठी आहे. बाकीचं खत देत आहे. आज थोडं थोडं पाणी पण चालू झालं आहे. पूर्ण वातावरण चेंज झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता बाकीचं खत लवकरात लवकर टाकायला लागेल. आणि हे माझा भाऊ, बाबा, मम्मी खत देत आहे. पूर्ण वातावरण चेंज झालं आहे, पाहू शकता तुम्ही. हॅलो मित्रांनो, खत टाकून झालेलं आहे आणि मी आलो आहे दुसऱ्या शेतात चक्कर टाकण्यासाठी. आणि इथून पूर गेलेला आहे नदीचा. तुम्ही कोणकोणते खत टाकलेले आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. पाहू शकता इकडली पराठी आणि या साईडनं पूर गेलेला आहे. हा माझा पहिला ब्लॉग आहे आणि माझ्याकडून काही चुकी झाली असेल बोलण्यात तर मला माफ करा. आणि उद्या भेटूया नवीन ब्लॉगसोबत.